श्रावण महिना म्हणजे ओतूरचा एक प्रकारे उत्सव असायचा. दर सोमवारी कपर्दिकेश्वराला तांदळाच्या पिंडी केल्या जायच्या. आजही केल्या जातात. देवळाजवळ यात्रा भरायची. पहिला आणि दुसरा सोमवार त्या मानाने गर्दी कमी असायची. त्या दिवशी शाळेला अर्धी सुट्टी असायची. तिसरा, चौथा आणि असल्यास पाचवा सोमवार हा पूर्ण सुट्टीचा असायचा. तेव्हा गावातले हॉटेलवाले देवळाजवळ आपापली पाले ठोकायचे आणि दुकान लावायचे. तिसऱ्या सोमवारपासून यात्रेची गर्दी वाढायची. गावातल्या हॉटेलांबरोबरच बाहेरगावचे अनेक विक्रेते सुद्धा येऊन हजेरी लावायचे. त्या काळी बदगी बेलापूरचे काही पेढे विक्रेते हजेरी लावायचे. ते देवळाच्या समोरचा जो उंच ओटा होता तिथे हे लोक पेढे विक्रीसाठी त्यांच्या लोखंडी ट्रंका घेऊन बसत. त्या ट्रंकेत ओळीने पेढे लावलेले असायचे. खरपूस भाजलेला खवा आणि माफक साखर त्यात असल्यामुळे आजही हा बदगीचा पेढा नाव टिकवून आहे. आम्ही त्यावेळी ह्या लोकांकडून पेढ्याचा नमुना बघायचो. ते लोकही जो मागेल त्याच्या हातावर पेढ्याचा तुकडा ठेवायचे. कुणालाही नाही म्हणायचे नाही. ह्या यात्रेत पानफुलं विकणारे, खेळणी विकणारे, शेंगा केळी विकणारे आवर्जून असायचेच. पण एका मोठ्या काठीला फुगवलेले फुगे आणि फुग्याला ज्या ठिकाणी हवा भरली जाते तिथे लाकडी पिपाणी लावलेली असायची. तिने हवा फुंकली की ती बाहेर पडताना जोरात बॉ बॉ असा आवाज निघायचा. ते लटकवलेली काठी, तिला पावे, पिपाण्या, फुगवून ठेवलेले फुगे असे बरेच काही असायचे. हे घेऊन तो विक्रेता सगळ्या यात्रेवर फिरून धंदा करायचा. देवळाच्या मागच्या बाजूला बांगड्या विकणाऱ्या आणि हातावर गोंदवणाऱ्या वैदिनी बसायच्या. नदीकडे जाणाऱ्या रस्त्यावर ओतूरमधील सुतार लोक लाकडी बैल आणि गाड्या विकायला घेऊन बसत. ते बैल आणि गाड्यांचा रंग नसायचा आणि सुबकपणाही नसायचा. ह्या गाड्या यात्रेत खरेदी करणे म्हणजे एक प्रकारची पर्वणीच असायची. मग तीच गाडी घेऊन तिला सुतळी बांधून आळीभर फिरवायचो. यात्रेत नकली सिनेमावाले यायचे. ते दहा पैशात एकावेळी चार मुलांना पाहता येईल अशा रंगीत काचा लावलेल्या एका नळ्याला दोन्ही हात डोळ्याजवळ घेऊन पाहायला सांगायचे. आतमध्ये हिरो हिरोईनचे फोटो सरकत जायचे. ते दाखवणारा माणूस जोरजोरात राणी का बंगला देखो, राजा राणी देखो, हेमा मालिनी देखो असे म्हणायचा.
आणि त्या पेटाऱ्यात एक एक हिरो हिरोईनचे चित्र पुढे सरकायचे. हे पाहण्यासाठी मुले नंबर लावून बसायची. ह्याच यात्रेमध्ये हाताने फिरणारे पाळणे होते. त्यावर लहान मुलांना बसवून फिरवले जायचे. गोंदवणाऱ्या बायका त्यांचे साहित्य घेऊन बसलेल्या असायच्या आणि त्यांच्या पुढे गोंदवून घेणाऱ्या महिला बसलेल्या असायच्या. ह्या गोंदवून घेणाऱ्या एक हात गोंदवणाऱ्या बाईच्या हाती देत आणि दुसऱ्या हाताने लुगड्याचा पदर डोळ्याला लावून डोळे घट्ट मिटून घेत. त्यांचे संपूर्ण नाव किंवा फक्त नवऱ्याचे नाव मोठ्या अक्षरात गोंदवून घेत. ह्या वैदिनी अडाणी असल्याने कागदावर लिहून दिलेले जसेच्या तसं गोंदवायच्या. काही जणी हातावर तुळशी वृंदावन किंवा साती आसरा असे काहीतरी गोंदवून घेत. आम्ही ह्या गोंदवणाऱ्या बायकांच्या तिथे उभे राहून ती गंमत पाहत असायचो. हातावर नवऱ्याचे नाव गोंदवून घेण्याचा एक फायदा व्हायचा. कुठं नवऱ्याचं नाव सांगायची वेळ आली तर हात पुढे करायचा. तेव्हा गोंदून घेणं अभिमानाचं लक्षण समजलं जायचं. पानफुल विकणारी माळ्यांची लहान लहान मुलं दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या मागे मागे लावून त्यांना पाने, फुले, बेल घ्यायलाच लावायचे. कपर्दिकेश्वराच्या यात्रेत तिसऱ्या आणि चौथ्या सोमवारी कुस्त्यांचा आखाडा भरायचा. गावातल्या चावडीपासून मिरवणुकीने मंडळी वाजत गाजत देवळाकडे येत. पैलवानांना बांधायच्या फेट्याचं गाठोडं एकाच्या डोक्यावर तर रेवड्यांचं गाठोडं एकाच्या डोक्यावर. या मिरवणुकीत गावचे पाटील, पुढारी, सरपंच, प्रतिष्ठित लोक या मिरवणुकीत सामील होऊन आखाड्यात पोहोचायचे. त्यामध्ये बाहेरगावचे पैलवान सुद्धा असायचे. ओतूरचा तो जुना आखाडा हा जणू नैसर्गिक स्टेडियमच होते. तिन्ही बाजूला टेकड्यांचा उतार आणि खाली गोल आकाराचा कुस्त्यांचा आखाडा. त्यामध्ये साधी रेतीच असायची. हा आखाडा सकाळीच खांडून माती मोकळी करून ठेवलेला असायचा. आखाड्याच्या एका बाजूला ओट्यासारख्या जागेवर गावचे प्रतिष्ठित सतरंजीवर बसत. सुरुवातीला रेवड्यांच्या कुस्त्या व्हायच्या. लहान मुले काचा करून आखाड्यात उतरून कुस्त्या करायची. त्यात कोण जिंकले कोण हारले असे नसायचे. सगळ्या मुलांना मूठमूठ रेवड्या दिल्या जायच्या. अनेक काडी पहिलवान मुले मैदानात उतरायची. हे पाहायला मोठी गंमत वाटे. त्यानंतर मोठ्या कुस्त्या सुरू होत. काही माणसे हाताला धरून पहिलवानाला गोल गोल फिरवायचे. शिंगजोड करून आहे का म्हणून विचारायचे.
मग एखादा पैलवान हात वर करायचा. दोन्ही पैलवानांना मान्य झाले की कुस्ती ठरायची. दंड थोपटत कुस्ती चालू व्हायची. पैलवानांना जोश यावा म्हणून मांगाचा माणूस जोरजोरात डफ वाजवायचा. तो वाजवताना पैलवानांच्या भोवती फिरायचा. डफ वाजवताना मध्येच उड्या मारून डफाची थाप जोरात मारून रंग भरवायचा. वातावरणात उत्साह निर्माण करायचा. तेव्हा ओतूरच्या आखाड्यात कुस्त्यांसाठी जुन्नर, नारायणगाव, आळे, बेल्हे, मंचर आणि नगर या ठिकाणचे नावाजलेले पैलवान येत असत. तेव्हा कपर्दिकेश्वर मंदिराची व्यवस्था गुरव लोकांकडे होती. एका पिंडीसाठी सव्वा मन तांदूळ लागतो. तेव्हा गुरव झोळी घेऊन घरोघरी फिरून तांदूळ गोळा करायचे. प्रत्येकजण यथाशक्ती मुठभर, घमेलभर, ज्याला जसे जमेल तसे तांदूळ देत असत. त्यातूनच गुरव पिंडी बनवायचे. त्यावेळी ह्या पिंडीच्या तांदळात सगळ्यांचा सहभाग असायचा. तेव्हा कधीतरी कुणाची तरी नवसाची पिंड असायची. ज्याचा नवस आहे ते पिंडीचे तांदूळ, मखमली कापड, बेगड, लिंबे आणि बरेच काही वाजंत्री लावून मिरवत देवळात घेऊन यायचे. घरातील बाया माणसे, लहान मुले हे त्या मिरवणुकीत असायचे. हे साहित्य गुरवाच्या ताब्यात दिले की तिथे गाभाऱ्यात गुरव यजमानांना जोडीने बसवून पिंडीचा संकल्प सोडायचे आणि आरती केली जायची. दुसरे दिवशी सकाळी लवकर मंदिर उघडून दर्शनासाठी खुले व्हायचे. गावातील लोक, पै पाहुणे, लहान मुले रांगेने पिंडीचे दर्शन घ्यायचे. दिवसभर मंदिर परिसर गर्दीने फुलून जायचा. सगळीकडे उत्साही वातावरण असायचे. तेव्हा शाळेला सुट्टी असल्याने दिवसभरात चार पाच वेळा यात्रेत फिरून घरी यायचो. सोमवारी बहुतेक घरी उपवास असायचा. तो रात्री सोडला जायचा. उपवास सोडायला अळूवडी, कारल्याची भाजी, मेथीची भाजी हमखास केली जायची. उपवास सोडायला जेवायला केळीचे पान घेतले जायचे. कुस्तीचा आखाडा संपल्यानंतर गर्दीचे प्रमाण बरेच कमी व्हायचे. या पिंडी गुरव रविवारी रात्री बारा नंतर डोळे बांधून करतात असे बोलले जात असे. सोमवारी रात्री या पिंडींना दही भाताचा नैवेद्य दाखवून पिंडी उतरवल्या जात.
श्रावणी सोमवारी मूळ लिंगावर तांदळाच्या पिंडी असल्याने मंदिरातच मुख्य गाभाऱ्यालगत दुसरे एक शिवलिंग आहे. तिथे अभिषेक केले जात होते. देवळामध्ये मुख्य चौक आणि त्यालागत तीन बाजूला थोड्या उंचीवर पडव्या होत्या. या पडव्यात गावातील भिक्षुक मंडळी बसायची. त्यांच्यासमोर एकावेळी दोन चार जोडपी बसायची. हे भिक्षुक एकावेळी प्रत्येकाला अभिषेकाच्या सूचना देऊन अभिषेक करून द्यायची. हे लोक तेव्हा बऱ्यापैकी कमाई करून घ्यायचे. दिवसभर होलसेल अभिषेक सुरू असायचे. या यात्रेत तेव्हा लहान मुले एका ताटलीत गंधाची वाटी घेऊन देवळात जो येईल त्याला गंध लावायचे. काही लोक त्यांच्या ताटलीत दोन पैसे पाच पैसे टाकायचे. हे पाहून ती लहान मुले हरकून जायची. आताच्या यात्रेचा विचार करता तेव्हाची यात्रा खूप कमी प्रमाणात होती. ही यात्रा संपल्यानंतर गाव खूपच शांत झाल्यासारखे वाटायचे. आम्हाला तेव्हा हुरहुर लागून राहायची. आता मात्र ओतूरच्या श्रावणी सोमवारच्या यात्रेचे स्वरूप फार बदलून गेले आहे. आता या यात्रेसाठी पुणे, मुंबई, नगर आणि परराज्यातूनही ठिकठिकाणाचे लोक गर्दी करत असतात. तिसऱ्या आणि चौथ्या सोमवारी गर्दीचा उच्चांक होतो. दोन तीन लाखांच्या वर लोक या यात्रेला हजेरी लावतात. सध्या कपर्दिकेश्वराच्या मंदिराचे मोठ्या स्वरूपात जीर्णोद्धाराचे काम पूर्ण झाले आहे. ओतूरच्या कोंदणात हे मंदिर म्हणजे एक शिल्पकलेचा नमुना म्हणून कायमस्वरूपी ठेवा झालेला आहे.